औरंगाबाद शहरातील खड्ड्यांचा प्रश्न गंभीर बनला असून महानगरपालिका याकडे केव्हा लक्ष देईल असा प्रश्न त्रस्त नागरिकांना पडलाय. मराठवाड्याची राजधानी समजल्या जाणाऱ्या औरंगाबाद शहर या शहरामध्ये सध्या खड्डेच खड्डे दिसतात. त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. युती सरकारने फक्त आश्वासने दिली, मात्र काम काहीही केले नाही. प्रत्येक रोडवरती खड्डे दिसतात. औरंगाबाद शहराचा विकास का होत नाही असे प्रश्न त्रस्त नागरिक विचारत आहे.
औरंगाबाद शहर के जो रोड है, हम रात में जो चलते धड़ कर गड्ढा आया था एकदम उसके अंदर और पब्लिक की परेशानी होती है। इधर तो टू व्हीलर वाला गुस्सा और पानी उड़ा के हम पे हमारे आंख पर चिल्ला था निकल के सर। इतनी परेशानी और इतनी तकलीफ है जिसकी इंतहा नहीं है इसे हमारी बहुत तकलीफ हो रही है। बड़े बड़े गड्ढे हैं और सरकार गवर्नमेंट कुछ करी नहीं उसको। हर तरफ से तकलीफ है, हर जगह देख लो बड़े बड़े गड्ढे मिलकार के ऊपर देखो, अभी सीमेंट का काम चालू, छोटे छोटे गड्ढे बंद कर रहे हैं।
औरंगाबाद शहरामधले जे गड्डे आहेत ते वेळोवेळी बुजवले पाहिजे महानगरपालिकेने. जे त्यांना जे अधिकार दिलेले, जे वाढ रोडवर अपघात होतात गड्ड्यामुळे, गाडी आता पूर्ण इटून तिटून गड्डे, गाडी व्यवस्थित चालत नाही, समोरून गाडी येते, गड्ड्याकडे इकडे जायचं, इकडनं गाडी असते, आपल्याला जाता येत नाही. त्या गड्ड्याकडे लक्ष दिले पाहिजे.
औरंगाबाद शहरात मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील लोक कामासाठी येतात. त्याचबरोबर औरंगाबाद पर्यटनाची राजधानी म्हणून ओळखले जाते. विदेशातील नागरिकही या शहरातील पर्यटनस्थळी भेट देतात, मात्र त्यांना या खड्ड्यांचा सामना करावा लागतोय.
आपण पाहतोय आता की आपल्या औरंगाबादची रस्ते जे आहे हे फार वाईट स्थितीत आहे. इथे सध्या शेजारी माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालय, शेजारी अजून दोन कॉलेज आहे. तिथून विद्यार्थ्यांचं रोज जाणं येणं असतं. आणि ज्या प्रकारे आपण पाहतो की नवीन सरकार सत्तेवर आलेलं आहे आणि सरकारने जे आहे ते आपले वचनपूर्ती केलेली नाही आहे. रस्त्यांची अवस्था जशी 20 वर्षापूर्वी होती ती आजसुद्धा आहे. यामुळे अपघाताचं प्रमाण औरंगाबादमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आज पेपरमध्ये बातमी आली की औरंगाबाद स्मार्ट सिटी होण्याच्या दिशेने वाटचाल करते, पण तरी आज 20 वर्षानंतर सत्ता असून पण औरंगाबादचे रस्ते अजिबात सुधारलेले नाही आहे. ते रस्त्यांची परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे.
शहरातील प्रमुख समजले जाणारे भाग म्हणजे औरंगपुरा, निराला बाजार, मध्यवर्ती बसस्थानक अशा अनेक ठिकाणी खड्ड्यांचे प्रमाण वाढले आहे. शहरात ठिकठिकाणी मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये पाणी साचले आहे, त्यामुळे अपघातही होऊ शकतो. यामुळे दुचाकी चालक आणि रिक्षा चालकांनाही मोठा त्रास सहन करावा लागतोय. यामुळे यांनी प्रशासनाविरोधी नाराजी व्यक्त केली आहे.
पूरे रोड का हाल ये है कि एकदम सख्त रोड हो गया हुआ, एकदम खड्डे खड्डे खड्डे, बेरिंगा डालो, ये डालो, वो डालो और लोग गिर रहे, लेडीज तो गिर रही है वहाँ पे जम कर गाड़ियाँ।
याकडे अच्छे दिन येणार म्हणणारे सरकार आणि महानगरपालिका केव्हा लक्ष देणार असा प्रश्न नागरिकांमधून व्यक्त होतोय. दीपक ढोलेसह cameraman Sandeep Salve, AIN news, Aurangabad.
29 seconds.